राज्यातील पहिले प्राण्यांसाठी अ, आम्ही या ठिकाणी अ, अंत्यविधी केंद्र केलेलं आहे. ते राज्यातलं पहिलं आहे आणि मीरा भाईंदरमध्ये ते दोन अंत्यविधी केंद्र आम्ही केलेले आहे, एक नवघरला आणि एक अ, अ, जरीमरीचं जे अ, अ, आमचं काशीगावचं स्मशानभूमी आहे काशीनगरची, त्या ठिकाणी. तर या दोन्ही अ, स्मशानभूमीच्या बाजूला त्यांना वेगळा रस्ता करून पाळीव प्राण्यांसाठी आम्ही एक अंत्यविधी केंद्र केलेलं आहे, जेणेकरून राज्यातलं हे पहिलं केंद्र आहे आणि त्यामुळे अ, सर्वसामान्य जे प- प्राणी मित्र आहेत त्या प्राणी मित्रांना ही आनंदाची गोष्ट आहे. ठीक आहे, घरातला पाळीव प्राणी मृत्यू पावल्यानंतर पूर्वी अ, ते पाळीव प्राणी हे कुठेतरी खाडी किनारी किंवा अ, कचरा कुंडी किंवा इतर ठिकाणी अ, त्या- ते टाकलं जात होतं किंवा पुरलं जात होतं आणि त्यामुळे अनेक अ, रू- म्हणजे अ, पावसाळा किंवा काही अ, वेगळ्या अ, अ, भाषेमध्ये सांगायचं तर त्या ठिकाणी रोगराई सुद्धा पसरत होती, अ, एकदम घाणेरडा वास येत होता आणि अशा वेळेस अ, प्राणीमित्र संघटनांचे बऱ्याच वर्षापासूनची मागणी होती की अंत्यविधी केंद्र आम्हाला करून द्या आणि तो अंत्यविधी केंद्र हे नवघरच्या स्मशानभूमीमध्ये त्याचं आम्ही लोकार्पण केलं आहे. काशीमिराचं लोकार्पण आम्ही डिसेंबर अखेरीस करणार आहोत, परंतु हे राज्यातलं पहिलं अ, अ, प्राण्यांसाठी अंत्यविधी केंद्र झालेलं आहे.